काम तातडीनं सुरू होईल. या 6 टाक्या आणि ते पाईपलाईनचे दुरुस्तीचं काम झालं की एक दिवस आडानं जे प्रकाश आवाडेने जाहीर केले त्याप्रमाणे नक्की होईल. काही लोक केवळ राजकारण करायसाठी मोठमोठ्यानं आरडाओरड करून टीका करायचं काम करतात. त्यांना निवडणुका आता जवळ येतील तसे ह्या टीका त्यांच्या वाढत जातील. आलेला निधी, चालू केलेली कामं, करत असलेली कामं आणि उद्या होणारे त्याचे परिणाम हे परत सांगतो. मला काय, मी करायला लागलोय, जाहीरपणानं सांगून वाजवून सांगणार नाही. मी नुसतं टीका करून घरात बसून तो केलं नाही, यो केलं नाही म्हणणार नाही. पिण्याचा प्रश्न हा गंभीर आहे आणि हा प्रश्न तातडीनं सोडवायसाठी म्हणून ichalkaranjiमधली कृष्णा पाणीपुरवठा योजनेपैकी 5.2 किलोमीटरची पाईपलाईन बदलण्यासाठी राज्य सरकारनं त्या कामाला मान्यता देऊन जवळपास 21 कोटीची त्या योजना मंजूर करून प्रत्यक्षामध्ये त्या योजनेचं काम सुरू आहे. त्या योजनेच्या पायपा सुरुवातीच्या काळात ज्या आल्या होत्या त्या सगळ्या टाकून झाल्या. त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरनं दुसऱ्या लॉटच्या पायपा ऑर्डर केले, पण त्या पायपा मिळायला डिलिव्हरीची वेळ झाली. मी इथं काम बंद आहे म्हटल्यानंतर चौकशी केली तर त्या पायपा अजून आल्या नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टरनं काम बंद केलं असं मला त्यांनी सांगितलं. त्या पायपा आज किंवा उद्यापर्यंत ichalkaranjiला पोहोचतील. ichalkaranjiमध्ये नवीन ऑर्डर दिलेल्या पायपापैकी अंदाजे त्यांनी मला सांगितलं 700 ते 1000 मीटरपर्यंतच्या पायपा येतील आज उद्या म्हणून. त्याचंही काम कुरुंदवाड जवळ आणि ichalkaranjiत दोन्ही बाजूला चालू करतो. आणखी वाढवता आलं तर आणखी माणसं वाढवून लवकर करायचा प्रयत्न करतो असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यांच्या काही ठिकाणी पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरचे अडकल्यामुळं थोडा अडचणीत आला तो. मी त्याला सांगितलं, लागलं तर तुम्हाला आम्ही आमच्या बँकेतनं पैसे देऊन त्या पायपा त्याच्या अगेन्स्ट मागवून घ्या आणि तुमचं बिल आल्यानंतर बँकेत डायरेक्ट भरायची अशा पद्धतीची व्यवस्था जर तुम्ही करायला तयार असाल तर आम्ही पाईप खरेदीसाठी लागणारे पैसेसुद्धा मी बँकेतनं देतो म्हणून त्यांना सांगितलं. ते त्यांनी मान्य केलंय. ते उद्या इथं ichalkaranjiला येणार आहेत. त्यांनी उद्या जर बँकेत लागणारी कागदाची पूर्तता केली तर या योजनेला लागणाऱ्या सगळ्या पाईपाची ॲट ए टाइम सगळे ऑर्डर ते देतो साहेब.
त्यांच्याकडे आर्थिक थोडे ते एक 2-3 ठिकाणी शासकीय कामात चालू आहेत, तिथे त्यांचे वेळेवर पैसे न आल्यामुळं ते थोडं धावपळ आहे. त्यांनी मला विनंती केली की तुम्ही जर मला थोडी बँकेतनं या पायपासाठी द्या, बाकीच्या कुठल्या मजुरीसाठी नको, काय नको, फक्त पायपाच्या अगेन्स्ट पैसे द्या. आणि डिलिव्हरी आल्यानंतर त्या पायपा इथे ichalkaranjiला आल्यानंतर मला ॲडव्हान्स मिळतो तो तसाच मी बँकेत भरतो, या कामासाठी मला लागणारे पैसे जरा उपलब्ध करून द्या म्हणून त्यांनी विनंती केली. मी देता येते का बघूया, तुम्ही या म्हणून सांगितलं, उद्या येणार आहेत ते बँकेत आमच्या लोकांना भेटून बघतील काय होतं. आणि मीही प्रयत्न करायला सांगतो त्यांना, कारण हे लवकर योजना व्हायला पाहिजे. आता ही पाईपलाईनचा एक विषय संपून जाईल, त्यामुळं गळती मोठ्या प्रमाणात मध्ये 4 दिवसाचा लेट झाला, 4 काही ठिकाणी 6 दिवसानं पाणी आलं, ह्याची जाणीव मलाही आहे. त्याचं कारण 2 मोठे लिकेज झाले होते कुरुंदवाडमध्ये, एक कुरुंदवाड आणि एक मजरेवाडीला, असं त्या मेन रोडला मजरेवाडीजवळ अशा 2 ठिकाणी मोठे लिकेज ते काढायसाठी 3-4 दिवस लागले, त्यामुळं झालं. आणि हे व्हायचं कारण MSCBनं जे पटनं एकदम लाईट घालवतात आणि सुरू करतात विदाऊट एनी नोटीस, त्यामुळं हे झालंय असं अधिकाऱ्यांचं मी म्हणणं. सकाळी मी देशपांडेला वगैरे बोलवून घेतलं होतं, त्यांना कारणं विचारली तर त्यांनी कारण सांगितलं की MSCB आम्हाला पूर्वसूचना न देता एकदम लाईट घालवते, त्यामुळं बंद झाल्यानंतर पाण्याचा एकदम उलटा दणका जोरात येतो, त्यामुळं ते प्रेशर वाढून या पायपा लिकेज जुन्या झाल्यामुळं व्हायला लागले. मग मी MSC वाल्यांनाही त्या MSCBच्या अधिकाऱ्यांनाही दुपारी बोलवणार आहे, त्यांनाही सूचना देऊन हा त्रास कसा कमी होईल ते बघतोय. दुसरा एक अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा विषय, राज्य सरकारकडं आपण 6 उंच टाक्याला परवानगी मागितली होती आणि निधी मागितला होता. ते सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान महाराष्ट्र राज्याच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानमधनं आपण 31 कोटी 37 लाख रुपयाचा प्रस्ताव दिला, त्याला राज्य सरकारनं काल मान्यता दिली.
टोटल दिली
31 कोटी 37 लाखाचा तो टोटल 6 टाक्याचा प्रकल्प आहे. त्या 6 टाक्या होणार आहेत. एक होणार आहे पिबा पाटील मळा, 11 लाख लिटरची टाकी पिबा पाटील मळ्यात होणार आहे. शांतीनगर शांतीनगरमध्ये 10 लाख लिटरची टाकी होणार. दत्त मंदिराजवळ माळावर जवाहरनगर तिथं 14 लाख लिटरची टाकी दत्त मंदिराजवळ. जुना चंदूर रोड तिथं नगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेला त्या कंपाऊंडमध्ये तिथं 8 लाखाची टाकी, 8 लाख लिटरची. तोरणानगरमध्ये नगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेच्या कंपाऊंडमध्ये तिथं 13 लाख लिटरचे व्हायला लागले. आणि तुळजाभवानी नगर, तुळजाभवानीचं तिथं नगरमध्ये त्यांचा कॉमन ॲम्युनिटीचा प्लॉट त्यांनी टाकीसाठी दिलाय, तिथं 12 लाख लिटरची टाकी. असं एकूण या सगळ्याची काल हा GR निघाला. त्या GRची प्रत माझ्यात आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करतो सगळ्यांना. हा कालच्या तारखेला 1 तारखेला हा GR निघाला, तो घेऊनच आलो.
नाही, प्रशासकीय मान्यता काय? प्रशासकीय मान्यता
ही मान्यताच आहे. 7 दिवसात टेंडर काढायला सांगितलं या GR मध्ये. 6 टाक्याचं 7 दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया सुरू करा असा आदेश आहे आणि विदिन 3 वीक्स काम चालू करा. काम तातडीनं सुरू होईल. या 6 टाक्या आणि ते पाईपलाईनचे दुरुस्तीचं काम झालं की एक दिवस आडानं जे प्रकाश आवाडेने जाहीर केले त्याप्रमाणे नक्की होईल. काही लोक केवळ राजकारण करायसाठी मोठमोठ्यानं आरडाओरड करून टीका करायचं काम करतात. त्यांना निवडणुका आता जवळ येतील तसे ह्या टीका त्यांच्या वाढत जातील. काहीही काम न करणारी टोळी या टीकेसाठी एकत्रित येऊन जोरजोरात टीका करायचा प्रयत्न करत राहणार. ते त्याने जेवढं जोरात करेल त्यांची टीका तेवढं लोक विचार करायला लागतील. खरं खोटं काय आहे हे त्यांना समजायला लागेल. मी प्रामाणिकपणानं ichalkaranji शहराला एक दिवस आडानं पाणी द्यायचा प्रयत्न आहे या कृष्णा योजनेत सध्या सुरू आहे. तो 15-20 दिवस चालला याचा अर्थ ते चालतं असं आहे. आता पाईप लिकेज झाल्या वगैरे वगैरे हे काही वेगळे विषय, पण कुठल्याही परिस्थितीत त्या पाईपाचं रिप्लेसमेंट झालं की ichalkaranjiला अतिशय चांगला पाणी पुरवठा होईल. दुसरं, गेल्या 15 दिवस मागच्या 18 तारखेपासून 18 जानेवारीपासून पंचगंगा नदीतून पाणी उपसा बंद आहे.
त्याचं कारण पंचगंगा नदीमध्ये पाणी सोडलं जात नाही. त्याचं कारण धरणामध्ये पाणी कमी आहे. धरण रिपेरी करायचं म्हणून धरणामध्ये साठवतानाच पाणी निम्म साठवलंय. धरणाची दुरुस्ती करायचं या कारणासाठी पूर्ण क्षमतेनं धरण भरलेलंच नाही. त्यामुळं पाणी धरणात कमी साठलं असल्यामुळं कमी सोडायला लागले. दुसरं एक कारण, कोल्हापूरला डायरेक्ट पाईपलाईननं पाणी आलं. दुसरं एक कारण, कोल्हापूरला डायरेक्ट पाईपलाईननं पाणी आलं, त्यामुळं कोल्हापूर शहराला पंचगंगा नदीतनं उपसाहून पाणी मिळणारं जे सोडवत होते ते त्यांनी सोडायचं कमी केलं. त्याचा परिणाम झाला नाही. पण काही दिवसापूर्वी त्यांच्या पाईपलाईन फुटल्या, डायरेक्ट पाईपलाईन फुटल्या, त्यामुळं त्यांनी सुद्धा पंचगंगा नदीतला उपसा केला, त्यामुळं ते पाणी खाली आलं नाही. नाहीतर इतका पाण्याचा ताण पंचगंगेच्या पुरवठ्यावर झाला नसता. आणि आता जे पंचगंगेच्या डोहात साठलेलं पाणी आहे ते फारच खराब असल्यामुळं ichalkaranjiला पिण्याला देण्याची शक्यता नाही आहे. ही या वर्षीचं हे वर्ष हे अपवादात्मक परिस्थितीतलं वर्ष आहे. एक तर पाऊस कमी झालेला होता, दुसरा धरण दुरुस्तीसाठी धरण अर्ध भरलेलं होतं. त्या दोन्हीही कारणाने पंचगंगेच्या आपल्या काळम्मावाडी धरणामध्ये जे काय साठवा आपला होतो त्याच्या 50% पाणी साठलं गेलं होतं, त्याचा तो परिणाम आहे. आपल्या ichalkaranjiला कायम पंचगंगेत वाहतं पाणी ठेवलं आणि आपली या 5.2 किलोमीटरचं पाईपलाईन बदलली आणि या 6 टाक्या झाल्या की ichalkaranjiला येणाऱ्या 4 वर्षासाठी आपण पाणी कमी पडलं असं होणार नाही याची काळजी घेऊ शकतो. तोपर्यंत आपलं नवीन जे होणारी योजना आहे मजरे आपल्या ह्याच्यातली सुळकूडची, ती सुळकूडची योजना होईल. सुळकूडच्या योजनेचं केवळ राजकारण करायची, मिटिंगा झाल्या नाहीत, फलाना झाल्या नाहीत, ह्याच्यासाठी आंदोलन करायचं काही लोक प्रयत्न करतात. कारण लोकांना खरं खोटं समजायला लागले, प्रामाणिकपणानं कोण प्रयत्न करायले कोण नाही. कुणावर आता टीका करा म्हणून सांगून कोण करत नाहीत लोक.
अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही आता कुठल्याही परिस्थितीत प्रामाणिकपणानं या पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आम्ही सक्रिय आहोत. मुख्यमंत्री महोदयांच्या समोर, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांसमोर आम्ही या विषयी सातत्यानं आमची चर्चा होते. त्यातला कसा मार्ग काढायचा आहे, काय काढायचं आहे, ह्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. ते जाहीर करायला पाहिजे आणि मगच करायचं असंही असत नाही. काही गोष्टी प्रसिद्धी न करता व्यवस्थित केल्या तर त्या जास्त चांगल्या होतात. शासनाची जबाबदारी आहे ते करायची, ते करायला लागलं ना. शासन बघायला लागलं, मी सांगायला ना जबाबदारीनं होणार आहे म्हणून. आणि त्याच्या आधी दोन जे आता व्हायचं चाललंय ते दोन व्हायच लागले ना आत्ता.